आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या निमित्ताने उपस्थित असलेले माननीय अध्यक्ष श्री पांडुशेठ केदार, उपस्थित सर्व प्राध्यापक कर्मचारी वृंद आणि तुम्ही सर्व नवयुवान जीवनामध्ये काहीतरी करावं ह्या प्रेरणेने आपल्या बुद्धीचा विकास करण्यासाठी इथं बसलेले उपस्थित सर्व विद्यार्थी वृंद, बंधूंनो, मला बघून तुम्हाला वाटलं असेल बाबा काहीतरी पुराण सांगतील, बाबा काही शास्त्र सांगतील. मी तुम्हाला तुमचंच सांगणार आहे बरं का, मी तुम्हाला तुमचंच सांगणार आहे. ही जी जागा आहे ना, ही जागा माणसाच्या बुद्धीचा विकास करणारी जागा आहे. या जागेवरती ज्या व्यक्तीचा विकास झाला, या जागेवरती ज्याचा खऱ्या अर्थानं विस्तार झाला, त्या व्यक्तीला जगामध्ये कोणीही माणूस रोखू शकत नाही. ही अशी जागा आहे. या विद्यालयामध्ये तुम्ही बसलेले आहात, नुसतं शरीराने बसलेले असाल तर तुमचा शरीराचा विकास होईल, पण बुद्धीनं जर बसलेले असाल तर जगाच्या पाठीवरती तुमची पताका फडकावल्याशिवाय राहणार नाही. हे या जागेचं महत्त्व आहे. ही जागा तुम्हाला कळली पाहिजे आणि ही जागे जागा आणि इथली माणसं जर तुम्हाला कळली ना तर नक्कीच इथली संस्कृती तुम्हाला धरता येईल, नक्कीच तुम्हाला इथल्या सगळ्या संस्कृतीचा वारसा जपता येईल. मराठी भाषा ही सहाव्या शताब्दीमध्ये तेराशे वर्षापासून म्हणतात, काही सहाव्या शताब्दीमध्ये म्हणतात, परंतु खरा जर मराठीचा विकास झाला असेल तर अकराव्या शताब्दीमध्ये झालेला आहे. तिची पायाभरणी नवव्या शतकापासून सुरू झाली. नवव्या शतकापासून दहाव्या शतकापर्यंत आणि अकराव्या शतकापर्यंत मराठी एक प्रकारे उदयाला येत होती, जन्माला येत होती, गर्भामध्ये होती आणि ती गर्भामधून साकारली किंवा बाहेर आली ती खऱ्या अर्थानं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काळामध्ये. लीळाचरित्र तुम्हाला जर टिपण लिहायची सवय असेल, लिहित जा. लिहिल्याने माणसाचा विकास होत असतो. आताच मी सरांनी लिहिलेलं ते ब्रह्मानंद स्वामींचं पुस्तक वाचत होतो, बघत होतो. महत्त्वाचे दोन दोन तीन तीन शब्द वाचले तरी ते माझ्या भाषणामध्ये आता येऊन जातील. लिहिल्याने माणसाचा विकास होत असतो. कुणीही विद्वान, कुणीही चांगला माणूस जर आपल्यासमोर बोलत असेल, सरही बोलत असतील, तर ते आपण टिपण काढायला शिकलं पाहिजे. ते टिपण लवकर लक्षात राहतं. तुम्हाला एक चांगली प्रॅक्टिस मी सांगतो की ऐकल्याने माणसाच्या शंभर टक्के लक्षात राहतं, लिहिल्याने माणसाच्या नव्वद टक्के लक्षात राहतं, पण वाचल्याने साठ सत्तर टक्केच लक्षात राहतं. म्हणून प्रथम प्राधान्य ऐकायला द्या. आपण प्रथम प्राधान्य कशाला देतो? बोलण्याला देतो. बोलत राहतो, बोलत राहतो, समोरच्याचं काहीच ऐकून घेत नाही. पण प्रथम प्राधान्य आपल्या ऐकण्यासाठी पाहिजे. सर काय बोलतात, विद्यार्थी काय बोलतात, किंवा शाळेमधली माणसं कुठलेही विद्वान काय बोलतात, हे जर तुम्ही ऐकायला प्राधान्य दिलं तर तुमच्या बरंच लक्षात राहील. त्याच्याही पुढचं प्राधान्य तुम्ही वाचना लिहिण्याला दिलं पाहिजे. कुठल्याही चांगल्या मुद्द्याचे कुठलेही चांगले टिपाण तुम्ही जर काढले तर ते टिपण कुठंतरी तुम्हाला वाचण्यात येऊ शकतात. मी तीन वर्षापूर्वी एका चांगल्या मोठ्या स्टेजवरती नाशिकमध्ये मराठी भाषेविषयी बोललो होतो. त्याचं टिपण माझ्याकडे अजून आहे. तेच टिपण मी घेऊन जातो, तेच टिपणामधले दोन चार मुद्दे प्रत्येक ठिकाणी सांगतो, तेच टिपणं माझ्या, कारण नवीन नवीन ते मुद्दे निघतात आणि आपल्या बुद्धीचा त्यावेळेस विकास होतो <clears throat> आणि समाजालाही आपल्याला काहीतरी देता येतं. तुमच्याकडे मूळ प्रॉपर्टी ही महत्त्वाची पाहिजे की तुमच्याकडे काहीतरी पाहिजे.
बोलण्यासाठी तुमच्या मेंदूमध्ये साठा पाहिजे, बोलण्यासाठी तुमच्या खिशामध्ये साठा पाहिजे, बोलण्यासाठी तुमच्या हृदयामध्ये साठा पाहिजे, बोलण्यासाठी तुमच्याकडे पुस्तकांचा साठा पाहिजे, वाचनाचा साठा पाहिजे. आपल्याकडं काही नसताना आपण थोडेसे तरुण झाले, मोठं झालं का आपण लगेच बोलायला सुरुवात करतो आणि त्यावेळेस आपल्याला काही ऐकू येत नाही. मराठी भाषेची समृद्धी आपल्याला खऱ्या अर्थानं ऐकत असताना मराठी भाषेचा उगम तोही नीट लक्षात घ्या. अकराव्या शताब्दीमध्ये मराठी भाषेचा उगम झालेला आहे. अकरावी शताब्दीमध्ये मराठी भाषा ही एक प्रकारे लोप पावली होती, पण मराठी भाषा त्या पद्धतीने जिवंत झाली. पूर्वीची जी मराठी भाषा असेल, सरांनी सांगितल्याप्रमाणे शिलालेख सापडला, पण त्या मराठीला व वर्धन करता येईल, कसं वाढवता येईल याचं कार्य कोणी केलं नाही. बरं का? तुम्ही आम्ही सगळे कोण आहे? मराठी आहे? कोण आहोत? अरे बोला, महाराष्ट्रीयन आहोत का मराठी आहोत? पहिले महाराष्ट्रीयन आहोत. काय? पहिला प्रदेश महत्त्वाचा, पहिला देश महत्त्वाचा, लक्षात घ्या. पहिला देश महत्त्वाचा, पहिला भारतामधले आहोत, दुसरा प्रदेश महत्त्वाचा, प्रदेश म्हणजे महाराष्ट्र राज्य, आणि मग तिसरी इथली स्थानिक भाषा महत्त्वाची. आणि भाषा शुद्ध अशुद्ध काही नसते सर. ही शुद्ध भाषा वगैरे सांकेतिक भाषा किंवा तुम्हाला जी जमेल ती तुमची भाषा आहे. जी मातृभाषा तुम्हाला तुमच्या आईकडून, तुमच्या प्रदेशाकडून, तुमच्या वडिलांकडून, तुमच्या स्थानिक लोकांकडून भेटली ती तुमची खरी मातृभाषा आहे. आणि मग आपल्याला महाराष्ट्राने जी भाषा दिली ती मराठी भाषा आहे. पण आपण आज इंग्रजीच्या चक्करमध्ये, दुसऱ्या विदेशी भाषांच्या चक्करमध्ये किंवा हिंदीच्या चक्करमध्ये आपण त्या भाषेचा चोथा करून टाकलेला आहे. हे चुकीचं आहे. <clears throat> तुम्ही नीट लक्षात घ्या, तुम्ही जगाच्या पाठीवरती जाणारे बरेचसे तरुण मंडळी आहात. <clears throat> मीही मला वाटतं एखाद्या वर्षासाठी ह्या बेंचवरती बसलेलो होतो, कुणालाही आठवणार नाही, पण ह्या बेंचमधूनच मी हिमालयाच्या टोकापर्यंत गेलो, तिथेही अभ्यास केला आणि मग तुमच्यासमोर आज पस्तीस वर्षांनी उभा आहे. तुम्हाला जायचंय, हा प्रवास तुम्हाला साधता आला पाहिजे आणि तो इथल्या शाळेतून होणार आहे. इथल्या शाळेतून जर तुम्हाला फक्त बडबड कशी करायची, चॅटिंग कशी करायची, गप्पा कशा मारायच्या, इतरांचे टोमणे कसे द्यायचे, इतरांना भांडणं कसे करायचे, शिव्या कशा द्यायच्या, हे जर तुम्हाला भेटत असेल किंवा तुम्ही ग्रहण करत असाल तर तुम्ही शाळेमध्ये माणूस म्हणून येत नसाल, विद्यार्थी म्हणून येत नसाल, तर दगड म्हणून येत आहात. या शाळेमध्ये घडलं पाहिजे ना हो. हे तुमचं घडायचं वय आहे. हा शोकांतिका काय का तीन रांगा मुलींच्या आहे, दोन रांगा मुलांच्या आहे, बाकीची मुलं कुठं गेली? आणि मग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वयामध्ये याल तेव्हा नक्कीच मुली शोधाव्या लागतील, कारण ह्या तुमच्या पुढे गेलेल्या असतील, त्यांची संख्या जास्त होणार आहे काही दिवसांनी. ही शोकांतिका आहे आजच्या काळातली की आपण आपल्या संस्कृतीला जपत नाही. मराठी भाषा ही खऱ्या अर्थानं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी महाराष्ट्रामध्ये आणली. एक प्रसंग सांगतो, मी थोडा प्रबोधिक असल्या कारणानं प्रबोधन करतो, पण एक प्रसंग असा आहे, माईम भट्ट हे मराठीचे आद्यग्रंथ लिखे लेखक आहेत आणि मराठीचा त्यांनी आद्यग्रंथ लिहिला लीळाचरित्र. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चौवेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये आले. चौवेचाळीस वर्षामध्ये आठच वर्ष त्यांनी परिभ्रमण केलेले आहे. किती? आठ वर्ष. आठ वर्षामध्ये त्यांनी परिभ्रमण करत असताना त्यांनी नाशिकपासून नांदेडपर्यंत परिभ्रमण केलं.
सालबर्डीपासून निघाले. सालबर्डी हा परिसर मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहे, मोर्शी तालुक्यामध्ये ते गाव आहे. मी परवाच्या दिवशी तिथं होतो. चार हजार महिलांची उपस्थिती तिथं होती प्रवचन ऐकण्यासाठी. आणि तो भाग आपण दुर्लक्षित जरी म्हणत असलो तर तो भाग इतका प्रगल्भ आहे आणि इतका चांगला सज्जन सजन झालेला आहे. त्या भागामधून स्वामी निघाले आणि निघाले तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरपर्यंत आले, ब्रह्मगिरीच्या टोकावरती. तुम्ही ब्रह्मगिरीला गेले कधी? गेले? तिथं ब्रह्मगिरीला जे जिथून गोमुख आहे त्या गोमुखाच्या पलीकडे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. आणि तिथं स्वामी ज्या काळामध्ये आले होते त्या काळाचं उमराचं का त्याचं झाड आणखी पण तसंच आहे. हे आपण ऐतिहासिक स्थळ शोधली पाहिजे, पाहिली पाहिजे. ही ऐतिहासिक स्थळं आपला खऱ्या अर्थानं वारसा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहे ते गडकिल्ले आपण जर बघितलं तर मोडकळीच्या अवस्थेमध्ये आलेले आहे. अहो जा, तिथं गेल्यानंतर तुमच्या त्या स्मृती जाग्या होतील आणि तिथली जी माणसं तिथं होऊन गेली ना ती माणसं नकळतपणे तुमच्याशी बोलायला सुरुवात करतील, नकळतपणे ती माणसं बोलतील. पण आपण जात नाही आहे, आपण तिथं बघत नाही, आपण काही काही गोष्टींचा अभ्यास करत नाही. आपण फक्त पुस्तकामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी किंवा बाहेरच्या गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी जन्माला आलेलो आहोत असं समाजाला आपण दाखवून देतोय. नाही जमणार. नागदेवाचार्य <clears throat> बसलेले होते, माईम भट्ट आले. नागदेवाचार्य हे महानुभाव संप्रदायाचे प्रथम आचार्य आणि वेदांना न मानणारा पंथ असल्या कारणानं वेद प्रणित कुठल्याही गोष्टी घेतल्या नाही. कारण वेदांनी हेमाडपंत जे हेमाड पंडित होता यांनी त्यावेळेस बावीसशे व्रत तयार केली होती. बावीसशे व्रत दिवसाला वर्षाला करायची, म्हणजे दिवसाला कमीत कमी सहा सात व्रत आली. अशी व्रत कैवल्यामध्ये हा पूर्ण मराठी समुदाय, महाराष्ट्रातला माणूस पिचला होता. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आले, महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांनी सूत्रनिरूपण केले आणि त्या सूत्रामधून संदेश दिला की त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुन हे गीतेचं जे सूत्र आहे ना, त्या गीतेच्या सूत्राला महाराष्ट्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी येऊन सोपं केलं आणि सांगितलं की एकमेव एक भक्ती करावी, एका देवाची भक्ती करा. ईश्वराला भजत असताना तुमचं तन मन महत्त्वाचं आहे, तुमची साधना महत्त्वाची आहे, तुमचं बाह्य व्रत कैवल्य, तुमचे कर्मकांड महत्त्वाचे नाही आहे. हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आवर्जून इथल्या मातीमधल्या लोकांना सांगितलं. आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू इच्छितो सर, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू मराठीचे पुत्र नाही आहे. काय पोरांनो, नीट लक्षात घ्या, बाहेरून आलेले व्यक्ती आहे, बाहेरून आलेले महापुरुष आहे. तुम्ही महापुरुष माना, संत माना, आमच्यासाठी ते सर्वज्ञ आहे, म्हणजे ईश्वर अवतार आहे. बाहेरून आलेले आलेले गुजरातमधून आले, बडोसमधून आले आणि बडोसमधून येऊन गुजरातमधून येऊन मराठी माणसाला पुरस्कृत केलं. किती विलक्षणता आहे. बाहेरची माणसं आली आणि त्यांनी मराठीला पुरस्कृत केलं. गुर्जर भाषा ते बोलू शकले असते, उत्तम रीतीनं बोलू शकते, गुजराती भाषा बोलू शकले असते. आणि विशेष करून अध्ययनाचा भाग म्हणून सांगतो, गुर्जर भाषा ही प्राकृत भाषेमधून निघाली आहे आणि मराठीच्या नंतर निघालेली आहे. संस्कृत आली, सुरुवातीला संस्कृत भाषा आहे, संस्कृत नंतर प्राकृत आली, प्राकृत नंतर मराठी आली, मराठीनंतर गुर्जर आली, गुर्जरनंतर ब्रजभाषा आली, ब्रजभाषेनंतर हिंदीचा विकास झाला आणि मराठी थोडीशी शुद्ध वगैरे समृद्ध झाली. अशा अशा पद्धतीनं मराठी वाढत गेली. मराठीच्याही चार प्राकृतच्या चार भाषा आहेत. काश्मीर, पंजाब ती एक, पैशाची एक, आग्रा मथुरा तिथं शौरसेनी बोलली जाते, बिहारमध्ये मागधी बोलली जाते आणि नर्मदेच्या पट्ट्यामध्ये मराठी काही भाषांतरित बोलली जाते. हा पूर्व सगळा जो भाग होता तो भाग महाराष्ट्राचाच भाग होता. आत्ता त्याच्यानंतर विभाजन झालं, गुर्जर प्रदेश झाला, मध्य प्रदेश झाला, उत्तर प्रदेश झाला, राजस्थान वेगळा झाला, पण पूर्वीचं महाराष्ट्र राज्य नर्मदेच्या भाग प्रांतापर्यंत पोहोचलेलं होतं. ही मराठी भाषा तिथपर्यंत गेली होती आणि मग तिथून गुजरातमधून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू येतात आणि महाराष्ट्रामध्ये येतात. त्यांचाच वारसा नागदेवाचार्यांनी चालवला आणि माईमभट्टांना उद्देशून एक दिवस माईमभट्ट बसलेले होते, लिखाण करत होते आणि लिखाण करता करता माईमभट्ट म्हटले की मी संस्कृतचा पंडित आहे, विद्वान आहे, आचार्य आहे, तर संस्कृतमध्ये लीळाचरित्र लिहितो, संस्कृतमध्ये ग्रंथ लिहितो. पण नागदेवाचार्यांचे तिथे बोल आहे, तुम्ही एक काम करा, <clears throat> मराठीमध्ये लिहा. का? कारण मराठीमध्ये जर तुम्ही लिहिलं नाही तर माझिया म्हातारिया नागवतील. माझी जी काही जवळची मंडळी आहे, साध्वी मंडळी आहे, साधू मंडळी आहे, त्या नागवतील म्हणजे त्यांना अभ्यास नाही आहे, त्यांना कुठल्याही पद्धतीचा अभ्यास नसल्या कारणानं त्या कदाचित वाचू शकणार नाही, संस्कृत त्यांना भाषा कळणार नाही आणि मग संस्कृत भाषा जर त्यांना कळली नाही तर ते संस्कृतीपासून लांब जातील. तुम्हाला तुम्ही जे काही लिहिले, मनोगत लिहिले ते त्यांना कळणार नाही आणि म्हणून तुम्ही मराठी भाषेमध्ये ग्रंथ लिहा अशी धारणा म्हणा किंवा असा हट्ट नागदेवाचार्यांनी माईमभट्टाजवळ केला. आणि मग साडेतेराशे पंधराशे लीळांचा ग्रंथ लीळाचरित्र हा ग्रंथ मराठीमधला पहिला ग्रंथ जन्माला आला. लक्षात घ्या, तीन वर्षानंतर ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली आहे. किती? लगेचच लिहिल्या गेली. पण ज्ञानेश्वरीचे पुरस्कर्ते खूप झाल्या कारणानं किंवा ज्ञानेश्वरी ही व्यवहारिक उदाहरणासह असल्या कारणानं ती कदाचित फोकसमध्ये आली, प्रकाशामध्ये आली, लीळाचरित्र पाठीमागच राहिला. पण लीळाचरित्राला अंधारामध्ये आपल्याला ठेवून चालणार नाही, कारण तत्कालीन जीवन, तत्कालीन सगळ्या गोष्टी. आणि बघा, आपण थोडी शुद्ध हृदयाची माणसं, अल्प हृदयाची माणसं, जर आपलं एखाद्याशी भांडण झालं तर आपण त्याच्या घरी जाऊ का? एखाद्याच्या घरी आपण जाऊ का? नाही जाऊ शकत ना, तो जर आपला विरोधी असेल, शत्रू असेल. यादवांचं गुर्जरांसोबत युद्ध आहे आणि ज्यावेळेस ते युद्ध करायला गेले, हे जे चक्रधर स्वामी आहेत म्हणजे हरिपाळदेव यांचं पूर्वीचं नाव, हे ते यादवांशी लढले. लढल्यानंतर त्याची एक खूण म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या भुवईवरती तलवार लागलेली आहे. यादवांशी युद्ध झालं होतं, पण त्याच यादवांच्या राज्यामध्ये येऊन त्याच यादवांचं धर्मराज्य स्थापन व्हावं किंवा त्याच यादवांच्या भूमीमधल्या लोकांना धर्माचा उपदेश मिळावा, तिथली अंधश्रद्धा निर्मूलन व्हावं, कर्मकांड संपावं, याच्यासाठी विरोध असताना सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये आले आणि इथं मराठीला पुरस्कृत केलं. केवढं मोठं कार्य आहे हो, केवढं मोठं कार्य आहे. सहजासहजी न समजणारं कार्य आपल्याला जमणार नाही. आपण मराठीत खूप बोलू शकतो, पण मराठीवरती बोलणं अवघड आहे. तुम्ही भाषा मिक्स करून टाकली, तुमच्या इंस्टाग्रामी, फेसबुकी, यूट्यूबी भाषा ज्या तयार झाल्यात ना, त्या भाषा आत्ताच्या कामाच्या नाही आहे.
अहं. एक मुलगा जवळ आला आणि मुलगा जवळ आल्यानंतर तो म्हणतो की बाबा, खूप शिव्या देत होता, शिव्या देत होता. म्हणतो बाबा की शिव्या दिल्याने प्रेम वाढतं. मित्रांमध्ये जर शिव्या दिल्या, थोडंसं स्लँग बोललं, चुकीचं बोललं की प्रेम वाढतं. ही कुठली संस्कृतीकडे आपण चाललेलो आहोत? शुद्ध बोलल्याने प्रेम वाढलं पाहिजे, त्या भाषेमध्ये ओलावा पाहिजे, ममता पाहिजे, त्याच्यामध्ये स्निग्धता पाहिजे, त्याच्यामधली एक एक तुम्ही एकमेकाकडे बघून हसताय म्हणजे तुम्ही ती संस्कृतीला धरलेले आहे. शिव्या देऊन कुठलंही प्रेम वाढणार नाही. एकमेकाचा बाप काढून, एकमेकाची आई काढून, एकमेकाला चुकीच्या शब्दाने बोलून कुठलंही प्रेम वाढत नसतं बंधूंनो. अरे तुमची ओळख तुमच्या चेहऱ्याने होणार नाही, तुमची ओळख तुमच्या बोलण्याने होणार आहे. तुम्ही ज्यावेळेस बोलायला लागाल ना, एखादी मुलगी नटून थटून गेली आणि समोर उभी राहिली आहे, दहा मुलं तिच्याकडे बघतील, वीस मुलं, सगळं परिसरही तिच्याकडे बघू शकतो. पण जेव्हा ती बोलायला सुरुवात करेल आणि तिनं शिव्यांनी जर सुरुवात केली ना, एक मिनिटामध्ये माणसं उठून जातील. ती जर चुकीचं बोलायला लागली, गावंढळ बोलायला लागली, तर तिच्याकडे मुलं बघतील का? नाही बघणार. आणि मग मी वारंवार परवाच्या दिवशी एका ठिकाणी उदाहरण सांगितलं की द्रौपदी मुर्मूसारखी व्यक्ती जिच्याकडे सौंदर्य नाही आहे, जिच्याकडे नटापटा नाही आहे, जिच्याकडे कुठलंही शरीर कौशल्य नाही आहे, जिच्याकडे अप टू डेटपणा नाही आहे, पण आज देशाच्या सर्वोच्च पदावरती ती बसलेली आहे. तुमच्या चेहऱ्याला महत्त्व नाही आहे, तुमच्या चेहऱ्याच्या, बुद्धीच्या आणि मनाच्या आतमध्ये काय तुम्ही साठवलंय याला महत्त्व आहे. तुमचे अलंकार बाह्य प्रदर्शन दाखवू शकतं, पण ज्यावेळेस तुम्ही बोलाल, ज्यावेळेस तुम्ही काहीतरी चांगलं बोलाल, त्यावेळेस तुमचं आत्मप्रदर्शन होणार आहे. आणि मग तुमचे खानदान, तुमचे आई-वडील, तुमचे माता-पिता, तुमची संस्कृती, तुमच्या जवळचा परिसर हा कसा आहे हे तुमच्या बोलण्यावरून नीट लक्षात येऊ शकतं. म्हणून मराठी ही जी भाषा आहे ना, ही भाषा संस्कृतीची भाषा आहे. ही भाषा शिव्यांची भाषा नाही आहे, ही भाषा अपवादाची भाषा नाही आहे, ही भाषा एखाद्याला हिनवणाऱ्यांची भाषा नाही आहे. ही भाषा कोणाची आहे? माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताती ही पैजा जिंके. इतकी समृद्ध भाषा आहे ना, या भाषेला तुम्ही कधी ग्रहण करणार आहे? कधी ग्रहण करणार? ही भाषा तुम्हाला सहजासहजी समजत जरी नसली तरी आपल्या भाषेला जिवंत ठेवा. आपल्या भाषेतले काही शब्द आपण जपले पाहिजे, आपल्या भाषेतले काही शब्द आपण उच्चार केले पाहिजे. आपण सर्रासपणे सर्रासपणे इंग्रजी बोलतो, आपण सर्रासपणे दुसऱ्या भाषांचा आधार घेतो आणि नकळतपणे दुसऱ्या भाषेवरती प्रभुत्व गाजवायला सुरुवात करतो. पण नाही, ती भाषा तुमची नाही आहे, ती भाषा तुमची नाही आहे. तुम्हाला दोन चार शब्द सांगतो. नाश्ता हा शब्द मराठी का? कुठल्या भाषेतलाच? हं? वंजारी? कुठल्या? नाश्ता, नाश्ता, नाश्ता शब्द कुठल्या भाषेतला आहे? इंग्लिश. ब्रेकफास्ट म्हणतात इंग्लिशमध्ये. इंग्लिश लय कळत असेल तर मी तुम्हाला विचारतो की लंच आणि ब्रेकफास्ट जर एकत्र करायचं असेल तर त्याच्यासाठी काय शब्द आहे इंग्लिशमध्ये? ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता, लंच म्हणजे डिनर, दुपारचं जेवण, आणि डिनर म्हणजे रात्रीचं. पण नाश्ता आणि दुपारचं जेवण एकत्र करायचं त्यासाठी इंग्लिशमध्ये काय शब्द आहे?
सांगा, अरे रीलमध्ये आपलं रिअल आयुष्य वायाला चाललंय. हां, बरोबर आहे की नाही? जे जे दोन दोन तीन तीन इंस्टाग्रामचे अकाउंट उघडून बसले, जे रात्रीच्या नाईटमध्ये चॅटिंग करतात, जे विनाकारण एकमेकाचे फोटो टाकतात, एकमेकाचे व्हायरल करतात, आपलं आयुष्य त्या व्हायरल करण्यामध्ये निघून जाईल आणि अशा पद्धतीने निघून जाईल की तिसाव्या वर्षी आपल्याला कंपनीमध्ये बारा हजार नोकरीना कामाला जावं लागेल. अशासाठी आपलं आयुष्य नाही आहे. नीट लक्षात घ्या, हे हे ब्रंच शब्द आहे त्याच्यासाठी. काय? ब्रेकफास्ट आणि लंच जर एकत्र करायचं असेल तर त्याला ब्रंच म्हणतात. मोठ्या मोठ्या जर फाईव्ह स्टार थ्री स्टार हॉटेलमध्ये तुम्ही गेले तर तिथं विचारतात तुम्हाला आवर्जून, तुम्हाला काय करायचं असं. नाश्ता हा शब्द उर्दू भाषेतून आलेला आहे, अरेबियन भाषेतून आलेला आहे. नाश्ता शब्द, फक्त शब्द, मोफत शब्द, नजर शब्द आणि सरबत हा हा आपण सर्रासपणे जे शब्द वापरतो ना, पण आपण आपल्या भाषेचे रूपं दिलेले आहे. मूळ शब्द जर बघितला तर अंतर्वस्त्राला अंडरविअर म्हणतात, बरोबर आहे. पण आपण त्याला आणखी फाडलं म्हणून अंडरपॅन्ट केली, आणखी फाडलं त्याला, पण ते अंडरपॅन्टही नाही आहे, अंडरविअर पण नाही आहे, त्याला अंतर्वस्त्र म्हणू शकता तुम्ही, आतून घालायचे वस्त्र. पण नाही, आपण त्याचा त्या गोष्टींचा आग्रह केला. दररोज आपल्याला कुठल्याही कंपनीची पेस्ट असली तरी आपण तिला कोलगेटच म्हणतो. हे भाषेचं एक प्रकारे तिचंही ज्ञान नाही आहे आपल्याला, जी आवडती तिचंही ज्ञान नाही आहे, जी आवडत नाही तिचंही बिलकुल ज्ञान नाही आहे. कोणीकडे दोन्ही तरी गोष्टीचं पाहिजे की नाही. जर इंग्रजी तुम्हाला खरंच आवडत असेल तर इंग्रजीचं ज्ञान घ्या, हां, तिचंही ज्ञान नाही आहे. परंतु आपण ज्या वेळेस आणि मराठी भाषेला पुरस्कृत करण्याचं वय हेच आहे तुमचं, नीट लक्षात घ्या की आत्ता जर तुम्ही व्यवस्थित मराठी, शुद्ध मराठी बोला ना, नका जास्त शुद्ध बोलू की त्या जसं एखाद्या त्या पंचरवाल्याकडे तो मराठी माणूस गेला आणि मराठी माणूस गेल्यानंतर त्याची गाडी पंक्चर झाली होती, टायरमधली हवा गेली होती, तो तो त्या पंचरवाल्याला आता मराठीचा आग्रही असल्या कारणानं आता तो पंचरवाला होता युपी बिहारवाला किंवा तो आंध्र प्रदेशवाला, त्याच्याजवळ गेला आणि तो म्हटला की माझ्या वाहनाच्या नळिकेमधली जी हवा आहे ती कुठून तरी निष्कासित होते, तेवढं जरा तुम्ही तपासून बघा. तो म्हटला मला आत्तापर्यंत असलं कसलं गिऱ्हाईक आलं नाही, मला ती गोष्ट समजणार नाही, नेमकं तुम्ही सांगा. शेवटी मग त्याला आधार घ्यावा लागला की माझी गाडी पंक्चर झाली. नलिकेमधली हवा निष्कासित होते म्हणजे काय झालं, पंक्चर झालं. एवढंही शुद्ध मराठी बोलायची गरज नाही, पण जिथं बोलावं लागतंय तिथं जरूर बोला. इंग्रजीत असाल इंग्रजीच बोला. आम्ही संस्कृत शिकलेला होतो सर, सात वर्ष संस्कृत मीडियमच मला होतं. मग सात वर्ष संस्कृतमध्येच बोलत होतो. तिथं उठलं सरांशी भेटायचं तरी संस्कृत, बोलायचं बसायचं तरी संस्कृत, विद्यार्थ्याशी वार्तालापसुद्धा संस्कृत. जर हिंदी बोलताना इंग्लिश बोलताना जर पकडलं गेलं तर फाईन पडायचा, तो फाईनसुद्धा इंग्रजीमध्ये पडायचा, कारण तो फाईन आहे, दंड नाही आहे. कारण शासन हा खऱ्या अर्थानं मराठीतला शब्द जरी असला परंतु मराठीचा शब्द नाही आहे शासन, तोही शब्द दुसरीकडून परकीकडून आलेला आहे. मराठीमध्ये एक शब्द येतोय जो संस्कृतचा शब्द घेतलेला आहे. जर कुणाला काही द्यायचं असेल, कुणाला काही जर त्याला भावना जर अंतर्मुख काही भावना त्याला जर तयार झाल्या तर त्याच्यासाठी एक शब्द आहे प्रायश्चित घेणे. हा लीळाचरित्रामध्ये आलेला शब्द आहे की तुम्ही फक्त आत्मनिवेदन करा की माझ्याकडून ही चूक झाली. हे दोन हात जर एखाद्या समोर आपण जोडले आणि माझी चूक झाली, या शब्दाने समोरच्याचं अंतःकरण द्रवित होऊ शकतं, पण स्वारी हजार वेळा जरी पाठवली तरी त्या स्वारीनं द्रवित होणार नाही. आपण हजार वेळा स्वारी चॅटिंगमध्ये टाकत असाल पण त्या स्वारींना सहजासहजी कोणी मानल्या जाणार नाही. पण हात जर जोडले की माझ्याकडून चूक झाली आणि त्या चुका नकळतपणे माणसाकडून होत असतात. म्हणून मराठी भाषेला पुरस्कृत करा, मराठी भाषा वाढवा. चादर, चाकू, चेहरा, चीज हे पर्शियन भाषेतून आलेले शब्द आहेत. जी चादर दररोज टाकतो, जो चाकू दररोज वापरतो, जो चेहरा आपण दररोज बघतो, चीज बघतो, खुश, दारू हा शब्द कुठून आलेला आहे? पर्शियन भाषेतून आलेला आहे. रोज आपण दररोज जो शब्द वापरतो तोही तिथून आलेला आहे. बरकत, खराब, साफ, जमीन, ताकद, मदत, मुकादम, वसुली हा शब्द अरेबियन भाषेतून आलेला आहे. आहे का तुमच्याकडे मराठी शब्द आहेत? सांगा बरं, जमिनीला काय शब्द आहे मराठी? हा, भूमी हा संस्कृतचा शब्द आहे.
धरती, धरती,
धरती हा पण संस्कृतचा शब्द आहे, संस्कृतचा शब्द आहे.
जननी, मातृभूमी.
अरे वावर, वावर आहे तर पावर आहे की नाही? मग वावर शब्द आहे ना, हा आपला भाषिक शब्द आहे, मराठी शब्द आहे. नीट लक्षात घ्या, तुमचं मन तुम्हाला म्हटलं पाहिजे की आपल्याला काहीतरी चांगलं भेटतंय, आपण काहीतरी ऐकलं पाहिजे. अरे इंग्रजीना मराठी स्वीकारली, तुम्हाला माहिती का? नमस्ते लंडन दोन हजार पाचमध्ये पिक्चर आला होता, कोणी कोणी बघितला? तुमच्या काळातला नाही आहे तो. तुम्ही आत्ताचे बघत असाल, शॉर्ट फिल्म बघत असाल किंवा ते काय जे असतील ते बघत असाल, पण त्या काळी एक पिक्चर आला होता दोन हजार पाचमध्ये, त्याला बघा. त्याच्यामध्ये ते अक्षय कुमारनी डायलॉग मारलेले की इंग्रजीनं आपले शब्द कसे घेतले, तर भातृ बिकम्स ब्रदर. भ्रातृ हा संस्कृतचा शब्द आहे, मराठीचा शब्द आहे, त्याच्यापासून तयार काय शब्द झाला? ब्रदर. मातृ बिकम्स मदर, पितृ बिकम्स फादर, असे शब्द तिकडे गेलेले. अवतार हा शब्द मराठीमधला आहे, संस्कृतमधला आहे, तो शब्द त्यांनी घेतला आणि अवतार फिल्म निघाली होती, पिक्चर निघाला होता हॉलिवूडमध्ये. हा शोध लावा ना थोडासा.